पण ते काही जात नाही पुढं. खाली उतरून पाहतात की काही जनावर आलं ना आलं तर नाही की ज्याच्यामुळे बैल जात नाही. बघितल्यानंतर बघतात की एक बाळ आहे ठेवलेलं खाली कोणतरी. त्या बाळाला घेतात, आवाज करतात, कोणाचा आहे कोणाचा आहे असं करतात आणि ते त्या बाळाला घेऊन निघून जातात. पुन्हा एक आली जे की बघते ते आणि घरी येते, सावकारला सांगते, सावकारला सांगते मी असं असं केलं, परंतु म्हणे ते बैल काही त्याच्यावरून गेलेच नाही म्हणे, त्या बाळाला घेतलं ते व्यापाऱ्याने घेऊन गेले म्हणे. हा पुन्हा टेन्शनमध्ये येतो की हा भविष्यामध्ये मोठा झाला की माझ्या संपत्तीचा वारसदार बनतो, याला कसं पण करून मारायचंच म्हणे. मग हा पुन्हा त्या व्यापाऱ्याचा शोध घेतो, त्याच्या घरी जातो, त्या बाळाला घेऊन येतो. आता थकून जातो, तीन चार वेळा प्रयत्न केले परंतु मरण काही पावलं नाही. तेव्हा काही दिवस होऊ होऊ देतो. असे दोघेही, त्याचा पण मुलगा आणि हा दत्तक घेतलेला पोरगा, दोघेही सारख्या वयाचे असतात आणि खेळत असतात सोबत सोबत. हा एकदम हुशार असतो. जो सावकाराचा पोरगा असतो आगाऊ असतो, तो स्वतःचं काम दुसऱ्याकडून करून घेतो, अभ्यास दुसऱ्याकडून करून घेतो आणि खेळण्यात सगळ्यात डोकं त्याच्यामध्ये खेळण्यातच. आणि हा खेळण्यात पण हुशार असतो, अभ्यासात पण हुशार असतो, परंतु बाप त्याला कसल्याही प्रकारचं शिक्षण देत नाही, कसल्याही प्रकार त्याला फक्त काम करून त्याच्याकडून घेतो. असा पाच सहा वर्षाचा होतो, खेळता बगडता होतो. आणि मग सावकाराच्या डोक्यात तेच असते, भविष्यामध्ये हा माझ्या संपत्तीचा वारसदार बना बनणार आहे, पण याला कोणत्याही परिस्थितीत बनवू द्यायचं नाही, याला कसं पण काय होईना मारायचं. तेव्हा जे आहे की याचा मित्र बनतो एक खाटीक, बकरे कापणारा खाटीक याचा मित्र बनतो. आणि पैशावाला असल्यामुळे त्या खाटकाला तो म्हणतो की मित्रा माझं एक काम करशील म्हणे, मला एका पोराला मारायचं आहे म्हणे, तू जर केलं तर तू म्हणशील तितकेच संपत्ती पैसे तुला देतो म्हणे, हरकत नाही म्हणे. मित्र म्हणते मी बकरे कोंबडे कापतो, एखादा लेकरू कापायला काय हरकत आहे म्हणे मला. तेव्हा काय करतो की त्याला सांगतो आणि म्हणतो की मी आता घरी जातो, त्या पोराकडं पैशाची पोटली देतो आणि तुझ्याकडे पाठवतो, तो आल्याबरोबर पकडायचा आणि त्याला मारायचं म्हणे. ठीक आहे म्हणे, हरकत नाही, तुम्ही म्हणसाल तसं करतो. हा जातो, घरी जातो. हा दत्तक घेतलेला जो काही पोरगा असतो त्याला काय करतो, पैशाची थैली घेतो आणि त्याच्या हातात टेकवतो आणि त्याला सांगतो अमुक अमुक ठिकाणी एक खाटीक आहे, तो माझा मित्र आहे, त्याला हे पैसे तू जाऊन नेऊन द्यायचे, हे गठोड न्यायचं आणि त्याच्या हातात टेकवायचं आणि वापस यायचं म्हणे. म्हणे ठीक आहे, हरकत नाही बाबा. पैसे घेतो आणि जात असतो. तर सावकाराचा पोरगा मध्ये गोट्या खेळत होता रस्त्यामध्ये आणि हारत होता. शेवटचा डाव बाकी होता आणि शेवटचा डाव म्हणजे हारत होता, एक डाव संपला की तो रडतच होता समजा. मग तो काय म्हणला की भाऊ आल्यामुळे त्याला थोडासा धीर आला आणि तो काय म्हणला, त्या भावाला म्हणला, तो दत्तक घेतलेला पोरला म्हणला की अरे इकडे ये, मला एवढा डाव जिंकून दे म्हणे. तर म्हणे नाही नाही म्हणे, मी काम करू लागलो, बाबांनी मला काम सांगितलं, हे नेऊन द्यायचं सामान देतात, तिथं चाललो म्हणे मी, अजिबात म्हणे मी तुझं काही करणार नाही म्हणे. तो म्हणते नाही रे तू ऐक, मला एवढा डाव खेळून दे, मला थोडं जिंकून दे, मग तू चालला जा म्हणे. आणि हरकत नाही, मग एक काम कर म्हणे, माझं सामान तू दे, मी म्हणे तुझं गेम खेळून देतो म्हणे. ठीक आहे म्हणे. हा दत्तक घेतलेला पोरगा तिथं गोट्या खेळायला बसतो आणि हा सावकाराचा पोरगा आहे ते पैशाचे पोटली घेतो आणि त्या खाटकाकडे जातो. गेल्याच्या नंतर त्याला पैसे देतो आणि पैसे, आता याला काही माहीत नसते खाटकाला की सावकाराचा पोरगा कोण आहे आणि दत्तक घेतलेला पोरगा कोण आहे, काहीच माहीत नसते. हा जसे पैसे देतो तसा हात धरतो, घरात नेतो आणि त्याला मारून टाकतो. आणि मग हा दत्तक घेतलेला पोरगा खेळतो खेळतो जिंकतो आणि घरी येतो. घरी आल्याच्या नंतर त्या सावकाराला धक्काच बसतो की हा जिवंत कसं काय. मग त्याला विचारतो की अरे तू तर आला म्हणे, तुझा भाऊ कुठे आहे म्हणे. मग सावकाराला सांगतो की मी चाललो होतो म्हणे तुमचा सामान द्यायसाठी, पण म्हणे रस्त्यात भाऊ भेटला, तो हरत होता, रडत होता आणि तो म्हणला मला एक गेम खेळून दे, मला थोडं जिंकू दे, म्हणून मी ते खेळत बसलो, त्याने मला खेळायला सांगितलं आणि तो तुमचं सामान घेऊन त्या माणसाकडे गेला. त्याला धक्काच बसतो, स्वतःचं पोरग स्वतःच्या हातानं मारलं म्हणून त्याला इतका पश्चाताप. हा पळत पळत त्या खाटकाकडे जातो, खाटकाकडे जातो, परंतु उशीर झालेला असतो. स्वतःचं लेकरू दुसऱ्याला मारल्याच्या नादामध्ये मरण पावलेलं असतं. त्या लेकराच्या त्रासामध्ये खूप त्रस्त होतो, खूप त्रस्त होतो. आता याला याचं वय पण जास्त वाढत असते, हा लहानचा मोठा होत असतो. या लेकराच्या टेन्शनमध्ये बरेच वर्ष निघून जातात आणि बरेच वर्ष निघून जातात. हा मुलगा सुद्धा तरुण होतो, हा बाप थोडासा उतरत्या वयात येतो, परंतु डोक्यातला किडा असतो की काहीही झालं तरी चालेल, माझ्या लेकराला नाही भेटली ना संपत्ती, याला पण भेटू द्यायची नाही, वाया जाऊ देईल, दान देईल कोणाला, पण याला द्यायची नाही आता, कारण का याच्यामुळे माझा लेकरू मेल. मग काय होते, मग हा मुलगा तरुण होतो, वर्षानुवर्ष याच्याकडून मोलमजुरी करून घेतो, परंतु हा दिसायला खूप सुंदर होता, दिसायला सुंदर होता, बोलण्यात त्याचा विनय होता आणि सगळ्या व्यवहारामध्ये चांगला होता. मग काय झालं की याच्या डोक्यामध्ये एक युक्ती सुचते की याचा मित्र असतो एक राजा, त्या राजाला हा पत्र लिहितो की महाराज अमुक अमुक व्यक्ती मी तुमच्याकडे पाठवत आहे, कृपा करून याने माझं खूप नुकसान केलं आणि माझ्या विनंतीस्तवर तुम्ही याला देहत्यागाची शिक्षा द्यावी, म्हणजे फाशीची शिक्षा द्या किंवा कसल्याही प्रकारची शिक्षा द्या. तेव्हा जे की हे पत्र लिहितो आणि त्या पोराच्या हातात देतो आणि त्याला सांगतो की अमुक अमुक राजाकडे जा, त्या राजाकडे हे पत्र दे आणि वापस ये. हा म्हणतो ठीक आहे. आता याला काय माहित नसते पत्रामध्ये काय लिहिले असते. हा काय करतो, पत्र घेतो आणि निघतो रस्त्यानं.
दुसऱ्या दुसऱ्या दिवशी जे की त्या महालात जातो, पण समोरच्या दारातून न जाता महालाच्या मागच्या दारातून जातो आणि मागच्या दारात जे आहे की राजाची पोरगी असते, ती पण तरुण असते, वयाला वयात आलेली असते लग्नाच्या, तिला सुद्धा मुलगा बघणं चालू असतो. काय होते की ही विचारपूस करते की कोण आहात तुम्ही, काय? हा म्हणते मी अमुक अमुक सावकारचा मुलगा आहे. मग हिला त्या पोर त्या राजकुमारीला सुद्धा हा बघितल्याबरोबर पसंत पडतो आणि तो विचारतो काय काम आहे म्हणते. म्हणे मी एक पत्र घेऊन आलो, माझ्या वडिलांनी तुमच्या वडील मित्र आहेत त्यांना देण्यास सांगितलं. म्हणे हरकत नाही, मला द्या, मी राजकुमारी आहे. तेव्हा ते पत्र राजकुमारीला देते. राजकुमारी त्याला आराम करण्यासाठी एक रूम देते. रूम दिल्याच्या नंतर ते पत्र वाचते. तर पत्रामध्ये काय असते, तर स्वतःच्या बापाने स्वतःच्या पोराचा लिहिलेला मृत्यू. मग ही काय करते राजकुमारी, ही ते पत्र जाळून टाकते, दुसरं पत्र तयार करते आणि त्याच्यामध्ये असं लिहिते की राजन साष्टांग दंडवत, मी तुमचा मित्र अमुक अमुक व्यक्ती आहे, माझा मुलगा मी तुमच्या दरबारात पाठवत आहे, कृपा करून आपल्या पोरीचा विवाह लावून याला घरजावई करून घ्यावे. आणि हे पत्र ती राजकुमारी राजाला देते. राजाला दिल्याच्या नंतर राजा जे आहे की ते चित पत्र बघून खुश होते, एवढा मोठा सावकार पैशावाला आणि माझ्या पोरीचा संबंध करून घेत आहे म्हणून खुश होते. त्या पोराला जे आहे की दुसऱ्या दिवशी त्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मोठ्या थाटामाटामध्ये लग्न लावून दिलं जाते. लग्न लावून दिल्यानंतर हा घरजावई होऊन बसतो मस्त. तो तिकडं सावकार टेन्शनमध्ये. मग हा सावकार काय करतो की त्याला निरोप घ्यायला पाठवतो की याला मारलं की नाही. मग जो जो व्यक्ती निरोप घ्यायला आला, राजकुमारीला भेटला की राजकुमारी काय करायची, त्याला डबलचा पगार देऊन राजवाड्यातच कामाला ठेवून घ्यायची. जो जो व्यक्ती आला त्याला डबलचा पगार द्यायची आणि राजवाड्यात कामाला ठेवून घ्यायची. बरेच वर्ष निघून जातात. बरेच वर्ष निघून गेल्याच्या नंतर ह्याच्या डोक्यातला विचार तरी काही जात नाही. खूप पैसा खर्च केला पण हा काही मेला नाही, पण आता याला शेवटचे एकदा भेटून याला माफी मागायची इच्छा आहे. शेवटचा एक दूत येतो, तो राणी राजकुमारीला सांगतो की राजकुमारी आता खाली टाकलेला आहे, आता काही खरं नाही, थोडे दिवस आहे आणि त्याच्यानंतर महाराज जाणार आहे. राजकुमारीला असं वाटतं की बाबा जरी लेकरू जरी समजा आहे, त्यांनी लहानचं मोठं केलं, कशाही पद्धतीने का होईना एकदा शेवटची भेट घालून द्यावं म्हणून त्याला पण निरोप देतोय. दोघ जण थाटामाटामध्ये त्यांच्या गावी जातात. गावी गेल्यानंतर बापाला खाली टाकलेलं असते, सावकाराला खाली टाकलेलं असते. शेवटच्या श्वासाला हात जोडून त्या मुलाला विनंती करतो, त्याला क्षमा मागतो की मी आयुष्यभर तुला मारण्यासाठी प्रयत्न केले, परंतु हे प्रयत्न असफल झाले. कशासाठी? तर माझ्या संपत्तीचा वारसदार तू होशील आणि मला हे होऊ द्यायचं नव्हतं, परंतु मी हारलो, माझ्या कर्माची शिक्षा मला मिळाली. याच्यानंतर जे आहे की होईल तर मला माफ कर आणि मी माझ्या संपत्तीचा परिपूर्ण वा-, हक्क तुला देऊन टाकतो आणि मला होईल तर माफ कर, अशा प्रकारे क्षमा मागतो आणि जीव सोडतो. काय होते? इकडचा पण मालक होतो, तिकडचा पण मालक होतो. म्हणजे आयुष्यभर त्यांनी मारण्यासाठी प्रयत्न केले, पण काय होते? मेला नाही. खूप प्रयत्न केले. एका संपत्तीचा वारस मिळू नये म्हणून जे प्रयत्न केले त्या ठिकाणी प्रयत्न केल्यानंतरही एका संपत्तीचा सोडून द्या, दोन दोन संपत्तीचा मालक झाला. कशामुळे झाला मालक? त्याचे कर्म होते. जर आपले सुद्धा आपले सुद्धा कर्म जर चांगले असतील तर आपल्यावर कितीही मोठं संकट आलं तरी आपलं काही वाकडं होऊ शकत नाही. म्हणून भगवंत सांगतात की सब्ब पापस करणं, छोटीशी वस-, छोटीशीच लाईन आहे, इतकी इम्पॉर्टंट आहे, चौऱ्याऐंशी हजार उपदेशाचा सार आहे. जोपर्यंत आपण हे करत नाही, जोपर्यंत हे पालन करत नाही, तोपर्यंत आपण दुःखातून मुक्त नाही. आपण म्हणतो की हे आयुष्य संपलं म्हणजे संपलं. जन्माला माणूस कर्म घेऊन येतो आणि कर्म घेऊन मरत असतो, बरोबर आहे? पैसे नाही घेऊन येत, काही घेऊन येत नाही, पण माणूस कर्म आहेत म्हणून जन्माला येतो. आपण इतके मौल, इतके पुण्यवान आहोत की आपल्याला या मनुष्यत्वाचा जन्म भेटला, ज्याला दोन डोळे आहेत, त्वचा आहे, दोन हात आहे, दोन पाय आहे, एवढं सगळं शरीर सौंदर्यवान शरीर दिलेलं आहे आपल्याला. सगळ्या क्षमता आहे, पाहण्याची क्षमता आहे, वास घेण्याची क्षमता आहे, ऐकण्याची क्षमता आहे, बोलण्याची क्षमता आहे, खाण्याची पिण्याची सगळी क्षमता आपल्यामध्ये आहे. आपला जर आपलं शरीर इतकं मौल्यवान आहे ना, तुम्ही विचार सुद्धा करू शकत नाही. मी प्रत्येक वेळेस सांगतो की आपला एक दात पडला ना, दात दात बसवायचे डॉक्टर बावीस हजार घेतात. दात जरी पडला तरी बावीस हजार घेतला, आपल्याला बत्तीस फुकट दिले. किती दिले? बत्तीस फुकट दिले. डोळे चांगले आहेत आपले, हातपाय चांगले आहेत, जे सगळं चांगलं आहे आपलं. आणि तरी सुद्धा आपण काय करतो की म्हणतो की नाही मला कमीच आहे, जास्तीच्या भानगडीत पडला जे आहे ते गम बसाल. म्हणून कर्म चांगले करत राहा. छोट्या छोट्या गोष्टींना कर्म होत असतात. एक दुसरी गोष्ट, आई दोन मिनिटं, आई फोन बंद करा. एक दुसरी गोष्ट, आज या ठिकाणी या काय दहा बारा लोकांनी चिवरदान केलं, बाकीच्यांना इच्छा होत नाही का?
की आम्ही पण करावं, होते का नाही, की बाबा आम्ही पण इथं उभे राहावं, आमच्या परिवाराकडून सुद्धा चिवरदान व्हावं, होते का नाही इच्छा? पण काय अडचण आहे, कधी कधी पैशाची अडचण पडते, वन टाइम एवढं देऊ शकत नाही, किंवा बऱ्याचशा असतात पण असं सुटत नाही ते. बघा की कमवणे जेवढं अवघड आहे ना, सोडणं सुद्धा तितकंच अवघड आहे. तुमच्याकडे किती संपत्ती आहे, कमवणे जितकं अवघड आहे त्याच्यापेक्षा दुपटीनं सोडणं तितकं कठीण आहे. म्हणून बघा की जर आपल्या बऱ्याच अडचणी येतात, म्हणून एक तुम्हाला युक्ती सांगतो की आपण एवढे देऊ शकत नाही, आतापासून अधिष्ठान एक करा. काय अधिष्ठान करा, या वर्षवासाच्या काळामध्ये हेच अधिष्ठान करून ठेवा की मी पुढच्या वर्षी माझ्या परिवाराकडून चिवरदान करेल, एवढं फक्त अधिष्ठान करा. कसं करायचं ते तुम्हाला सांगतो. काय करायचं, घरी जा, संध्याकाळी मार्केटमध्ये जा, एक मोठा डब्बा घेऊन या, गल्ला म्हणतो ना आपण, छोटा नाही आणायचा, मोठा आणायचा. आणि मोठा आणल्याच्या नंतर प्रत्येकानं घरातल्या प्रत्येकानं रोज एक रुपया त्याच्यामध्ये टाकायचा, हात जोडून म्हणायचं की पुढच्या वर्षी जो वर्षवासाचा कार्यक्रम होणार आहे त्या वर्षवासामध्ये एका भिक्षूचं चिवरदान, परिष्कारदान, फलदान, आर्थिक दान या पैशातून माझा मी देणार आहे, म्हणून या पुण्यकर्माने माझं मंगल हो. एक रुपया टाकायचा, हात जोडायचे, भगवंताला अभिवादन करायचं आणि आपल्या कामाला निघून जायचं. रोज तुमचं पुण्यकर्म होईल, रोज तुम्हाला त्या दानामुळे आनंद मिळेल आणि रोज जे आहे की तुमचा दिवस चांगला जाईल. एक एक रुपया जरी परिवारातल्या एक एक लोकांनी टाकलं तरी सुद्धा वर्षाच्या पुढच्या वर्षी तुम्हाला म्हणायला लागणार नाही की बाबा वर्गणी द्या, तुम्हाला म्हणायला लागणार नाही चिवरदान द्या, काही संबंध नाही. आपण जमा केलेलं दान एक एक रुपयाचं, तुमच्या पोराला जर समजा काही खायला द्यायचं असलं तर शंभर रुपयाशिवाय आपण देत नाही, बरोबर आहे. रोज एकच रुपया भिक्खू संघात टाकायचा, एक रुपया टाकायचा, हात जोडायचे, रोज पुण्यकर्म करवायचा. आतापासून अधिष्ठान करा. याच्यानंतर घरी गेल्यानंतर किती लोक आणतील डबे सांगा बरं, हात वर करा, किती लोक आणतील? हा, दोनच आणतील का? मला सांगा पुढच्या वर्षी किती लोकांकडून चिवरदान असेल? पुढच्या वर्षी टेक्निक तुम्हाला सांगितली, हे बाकीचे नाही देणार का? बरं ठीक आहे, असू द्या. जे सांगितलं तशा पद्धतीने केलं तर तुमचं खूप सारं पुण्यकर्म होईल. दान दिल्यानं खूप मोठा आनंद मिळत असतो, म्हणून हा आनंद आपण घेतला पाहिजे. दान देणं म्हणजे काय कमी होत नाही, तर दान दिल्याने खूप सारं वाढत असते. म्हणून आपण सर्वांनी जे काही वर्षवासामध्ये अष्टशिलाचं धारण केलं, पुण्यकर्म केलं, वेळोवेळी भिक्षूंना बोलवलं, भोजनदान दिलं. आता महिला मंडळ सांचीला सुद्धा जाणार आहे, भंते महानाम सोबत यांचे सांजेची धम्मसहल आहे, यांच्यासोबत जाणार आहे. चांगल्या प्रकारचे उपक्रम करत आहे. आम्ही सुद्धा डिसेंबरमध्ये बुद्धगयाची धम्मसहल काढली आहे, जानेवारीमध्ये थायलंड आहे, फेब्रुवारीमध्ये श्रीलंका आहे. अशा धम्मसहली आम्ही सुद्धा करत आहे. तर ज्यांना यायचं आहे त्यांनी संपर्क करा आणि पुढच्या वर्षी हे अधिष्ठान करा. ज्या ठिकाणी या तीन महिन्यामध्ये सर्व लोकांनी खूप सारं सहकार्य केलं, या विहारात घेऊन वंदना घेतली असेल, दान दिलं असेल, या कार्यक्रमामध्ये ज्या ज्या लोकांनी दान दिलं, ज्या ज्या लोकांनी श्रमदान दिलं, ज्या ज्या लोकांनी पैशाचं दान दिलं, ज्या ज्या लोकांनी चिवराचं दान दिलं, परिष्काराचं दान दिलं, भोजनाचं दान दिलं, अल्पाहाराचं दान दिलं, वेळेचं दान दिलं, जे जे काही आपण या कार्यक्रमासाठी दान दिलं असेल या सर्व सर्वांप्रती भिक्खू संघाच्या वतीने सद्भावना मंगलकामना व्यक्त करतो. सर्वांचा सर्वांना सुख, शांती, आरोग्य, धन, बल, संपत्ती, समाधान लाभो. सर्वांच्या इच्छाकांक्षा पौर्णिमेच्या शीतल चंद्रमाप्रमाणे परिपूर्ण अशी उदात्त मंगलकामना व्यक्त करतो आणि धम्म प्रवचन समाप्त करतो. भवतु सब मंगलं, भवतु सब मंगलं, भवतु सब मंगलं. शेवटचा आशीर्वाद गाथा होईल. सगळ्यांनी हात लावा, हात जोडा आणि भिक्खू संघाचा आशीर्वाद ग्रहण करायचा. सबीन्तियो विवजन्तु सब्बरोगो विनाशतु माते भवन्त्वन्तरायो सुखी दीर्घायुको भव. अभिवादनशीले चं नित्यं वठापचायिनो चत्तारो धम्म वड्ढन्ति आयु वन्नो सुखं बलं. भवतु सब्ब मङ्गलं, रक्षन्तु सब्ब देवता सब्ब बुद्धानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते. भवतु सब्ब मङ्गलं, रक्षन्तु सब्ब देवता सब्ब धम्मानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते. भवतु सब्ब मङ्गलं, रक्षन्तु सब्ब देवता सब्ब संघानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते. सर्वांचं मंगल, सर्वांचं कल्याण. धन्यवाद.
या ठिकाणी धम्मदेशनेचा आपण सर्वांनी लाभ घेतलेला आहे. परत एकदा या ठिकाणी सर्व भिक्खू संघाचं, रमाई महिला मंडळ, माता रमाई महिला मंडळ, सन्मित्र सेवा संघ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती या सर्वांच्या वतीनं भिक्खू संघाचा आभार मानतो आणि हा देशनेचा कार्यक्रम या ठिकाणी संपलेला आहे. महिलांनी तसंच उठून तिकडं टेबल लावलेले, तसंच जाऊन टेबलावर बसायचे जेवणासाठी. काही महिलांनी इकडे बसायचं आहे. हळूहळू जागेवरून उठा. हा कार्यक्रम इथं संपलेला आहे. आपण सर्वांनी जेवण घेतल्याशिवाय कोणी घरी जायचं नाही. सर्वांसाठी भोजनदानाचा कार्यक्रम संघाच्या वतीनं, महिला मंडळाच्या वतीनं ठेवलेला आहे. आपण त्याचा लाभ घ्यावा आणि नंतरच घरी जायचं आहे. धन्यवाद.